माझ्या सर्व मित्रांना नमस्कार व नवरात्रीच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, संजीवनीच्या या भागात आपण चर्चा करणार आहोत की माझी मुंबई मराठी मुंबई राहील का? तर या चर्चेआधीच एक गोष्ट स्पष्ट करू इच्छितो की कालच शासनाने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे. त्याकरता शासनाचे आपण अभिनंदन करायला पाहिजे. ही मागणी खूप दिवसाची होती आणि ती यावेळेस पूर्णत्वास गेलेली आहे. ही आपणासाठी अभिमानाची गोष्ट आहे. तर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिल्याबद्दल आम्ही निश्चित आपले आभारी आहोत. तर मित्रांनो, एक मे एकोणीसशे साठ रोजी संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीनंतर आणि एकशे सात नागरिकांच्या हौतात्म्यानंतर महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. मित्रांनो, ही निर्मिती झाली तेव्हा महाराष्ट्रात मुंबईसह कोकण, विदर्भ, खानदेश, मराठवाडा, गोमंतक म्हणजे गोव्याच्या शेजारील भाग आणि पश्चिम महाराष्ट्र असा सर्व भूभाग जोडल्या जाऊन महाराष्ट्राची निर्मिती झाली. तर जेव्हा महाराष्ट्राची निर्मिती झाली तेव्हा मुंबईत मराठी माणसाचा टक्का हा पन्नास ते पंचावन्न टक्के होता आणि मराठी माणूस हा बहुसंख्येने मुंबईत स्थिर स्थावर झालेला होता. परंतु अलीकडच्या काळात ही आकडेवारी चाळीस ते पंचेचाळीस टक्क्यापर्यंत घसरली आहे. थोडक्यात काय तर मराठी माणूस हळूहळू मुंबईपासून दूर जातो आहे का, की मराठी माणूस मुंबईतच उपरा होतो आहे का, हा खरा प्रश्न आहे. मित्रांनो, जेव्हा संयुक्त महाराष्ट्राची स्थापना झाली आणि मुंबई महाराष्ट्राची राजधानी झाली, महाराष्ट्राच्या राजधानीसोबतच मुंबई देशाची आर्थिक राजधानीसुद्धा झाली. तर मित्रांनो, मुंबईला मायानगरी असे सुद्धा म्हटले जाते. या मायानगरीत बिहार, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल आणि भारताच्या इतर प्रांतातून लोंढेच्या लोंढे रेल्वे रेल्वेने येऊन मुंबईत सामावल्या गेलेत. त्याच काळात जर आपल्या महाराष्ट्रातील राजकीय पक्षांनी किंवा रा राजकीय धुरींधरांनी मराठवाडा, खानदेश आणि विदर्भातील बेरोज रोज बेरोजगार तरुणांना आणून जर मुंबईत त्यांना रोजगार दिला असता आणि कमी पैशात त्यांच्या राहण्याची निवासस्थानाची जर व्यवस्था करता आली असती तर आज मराठी माणसाचा टक्का हा मुंबईत नक्कीच वाढला असता आणि विदर्भ, मराठवाडा आणि खानदेश येथील बेरोजगार तरुणांना सुद्धा रोजगार मिळाला असता. आणि त्या योगेच दोन गोष्टी झाल्या असत्या की आपली जी ग्रामीण भागातली बेरोजगारी आहे ती सुद्धा आपल्याला कमी करता आली असती आणि मुंबईत मराठी माणसाचा टक्का हा वाढवला वाढवता आला असता. परंतु या विषयाकडे कोणत्याही सरकारने आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या गादीवर राज्य केले त्यांनी या गोष्टीकडे गांभीर्यानं लक्ष दिले नाही. त्यामुळे मराठी माणूस हा हळूच मुंबईतून कमी झालेला आपण पाहतो आहे. तर मित्रांनो, जेव्हा मुंबईसारख्या महानगरीत परप्रांतातून येऊन लोक स्थायिक होतात तर ते आज आपल्या संख्येच्या बळावर तेथे लोकशाही असल्याकारणाने राज करतात आणि महाराष्ट्रातील माणूसच मुंबईपासून दूर झालेला आहे. तर मित्रांनो, गंमत अशी आहे की आता मुंबईला मराठी माणसा मराठी माणूस जर मुंबईत आणावायचा असेल तर काय करता येईल असे नियोजन आता सरकारने करावयास पाहिजे आणि मराठी मान माणसाला मुंबईत जास्त प्रमाणात रोजगार उपलब्ध होईल किंवा व्यवसायाच्या संधी उपलब्ध होतील याविषयी काहीतरी योजना शासनाने राबवायला पाहिजे. म्हणजे मा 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 मराठी माणसाचा मुंबईतला टक्का हा कमी होणार नाही. तर मित्रांनो, या बेसुमार वाढलेल्या लोकसंख्येने मुंबईत आज गुन्हेगाराचे विक्राळ रूपसुद्धा आपण पाहतो आहे. हे सर्व कमी होण्याकरताच आपणाला महाराष्ट्रातूनच मराठी माणसाला आणून मुंबईत कसं रोजगार देता येईल आणि मराठी युवकांनाच मुंबईत आणून जास्तीत जास्त रोजगार किंवा व्यवसायास आपण कसं त्यांना प्रोत्साहित करू याविषयी शासनाने काही योजना आणल्यास माझी मुंबई नक्कीच मराठी मुंबई राहील, मराठी माणसाची मुंबई राहील. एवढे बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत. कृपया हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक करा, आपल्या आप्तसहकाऱ्यांना शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्ते.